या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या अध्यक्ष व पाच विश्वस्तांची निवड येत्या रविवारी सिद्धेश्वर पेठेतील मार्कंडेय मंदिरात होणार आहे. यासाठी सभासदांना आणि समाज बांधवांना चालू हंगामातील अहवाल पोहोच करण्याचा प्रयत्न मंदिर व्यवस्थापनाकडून करण्यात आलाय. रविवारी होणाऱ्या बैठकीत समाजातील मंडळींकडून प्रथमतः पाच विश्वस्तांची निवड होणार आहे आणि पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या तीन वर्षासाठी अध्यक्ष या पाच विश्वस्तांकडून होणार आहेत. आता प्रश्न पडला की या पाच विश्वस्तांची निवड कोण करायचं? यासाठी समाजातील ज्येष्ठांची निवड सभेमधून निवडले जाणार आहेत. या निवड पंच कमिटीमध्ये कोण असणार याची चर्चा आता सुरू आहे. दरम्यान अध्यक्ष आणि कार्यकारिणीतील महत्वाची पदं असलेल्या सरचिटणीस आणि बारा कार्यकारिणींची निवड या अध्यक्ष निवडीनंतर विश्वस्त निवडतात. उर्वरित कार्यकारिणी सदस्य हे निवडीनंतर आठवड्याभरात केले जाते. या निवडीत आणि अगोदरच्या निवडीत पंच, विश्वस्त आणि अध्यक्ष यांच्याकडून समाजातील सर्व स्तरातून आणि सर्व भागातून समाजाच्या कार्यकारिणीत निवड होत नव्हती. समाजाला सांगायचं की समाजात कोण इच्छुक पुढे येत नाहीत, पण एक कानोसा घेतला असता समाजात विविध क्षेत्रात आणि सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणाऱ्यांची संख्या मोठी आहे. फक्त आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नसल्यानं ते समाजाच्या कारभारात इच्छुक असूनही समाजाच्या कार्यात सहभाग होत नाहीत. आताच्या कार्यकाळातील अनेक जणांनी तीन वर्षात समाजासाठी भरीव कामं केलेत. याशिवाय समाजात अनेक जण त्यांच्या नावाचा विचार झाल्यास समाज सर्वतोपरी आणि परिपूर्ण आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये. समाजातील या नावाला कोणाचाही विरोध असणार नाही. यातील काही जण अध्यक्ष, विश्वस्त आणि उर्वरित हे कार्यकारिणी सदस्यांसाठी निश्चितच पात्र आहेत. यामध्ये सुरेश बिटला, अंबादास मिट्टाकोल, आनंद यमूल, भूमेश यनगंदूर, श्रीनिवास भाऊ संघा, मल्लिकार्जुन कमटम, जयेश संघा, गोवर्धन कमटम, राजेश संघा, लक्ष्मीनारायण कमटम, अशोक इंदापुरे, लक्ष्मीनारायण कमटम, भूपती कमटम, सत्यनारायण गुर गुर्रम, अजय पोन्नम, वेणुगोपाल कट्टा, गणेश बुधारम, सीताराम महांकाळ, यशवंत इंदापुरे, पेंटप्पा गड्डम, अंबादास बिंगी, सायन्ना गालपल्ली, सतीश सिरसिल्ला, विठ्ठल कोटा, आमदार देवेंद्र कोठे, माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, पांडुरंग दिड्डी, दशरथ कोप, सत्यनारायण बोल्ली, ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर, विजय गोरंटला, व्यंकटेश नंदाल, नरसय्या सुंचू, मुरलीधर सुंचू, डॉक्टर विश्वनाथ आडम, व्यंकटेश चिलका, व्यंकटेश चाटला, व्यंकटेश बिटला, हरिदास पोटाबत्ती, वासू दोरनाल, वासू यलदंडी, वासू इप्पलपल्ली, दत्ता बडगू, नरसिंग चन्ना, रमेश यन्नम, डॉक्टर सु- डॉक्टर सूर्यप्रकाश कोटे, लक्ष्मीनारायण दुडम, मनोज पिस्के, गोपाळ संघा, नागेश भीमनपल्ली, बालाजी दासरी, बालाजी द्यावरकोंडा, श्रीनिवास येमूल, ॲडव्होकेट संदीप संघा, सी ए व्यंकटेश चन्ना, अमृत दत्त चिन्नी, श्रीनिवास मेरगू, श्रीनिवास ताटीपामूल, लक्ष्मीनारायण चक्राल, मल्लेश नराल, उपेंद्र दासरी, आनंद बिर्रू, मेघनाथ येमूल, मनोहर इगे, ॲडव्होकेट मनोज पामूल, दयानंद कोंडाबत्तीन, अंबादास कटकम, पंडित वेणुगोपाल, जिल्हा पंतलू, शेखर जिल्हा, मधुकर एक्कलदेवी, श्रीधर वडनाल, रमेश गाली, व्यंकटेश बिटला, अंबादास अमृतम, बालाजी नंदाल, सत्यनारायण गरदा, श्रीनिवास बोद्दुल, नागेश सरगम, चंद्रशेखर सरगम, श्रीनिवास कर्ली, पुरुषोत्तम उडता, पुरुषोत्तम पोपत्ती, ॲडव्होकेट प्रकाश जन्नू, दास भंडारी, मधुकर कट्टा, राजू कट्टा, राकेश पुंजा, श्रीनिवास फलमारी, डॉक्टर माणिक गुर्रम, डॉक्टर विजयकुमार आरकाल, डॉक्टर श्रीकांत माकम, डॉक्टर गुंडेली, राजशेखर येमूल, प्रकाश एक्कलदेवी, प्रकाश गाजूल, संजीव चिप्पा, अंबादास गोरंटला, रमेश अन्नलदास, शशी अन्नलदास, व्यंकटेश बोलाबत्तीन, हरिभाऊ वेले, यल्लप्पा येल्दी, राजू अंकम, बालाजी बत्तुल, व्यंकटेश कुंडी, मधुकर वडनाल, मनोहर कुरापाटी, मल्लिकार्जुन सरगम, विठ्ठल नडीमेटला, नागेश पासकंडी, भास्कर अल्ली, विनायक कोंड्याल, अजय अन्नलदास, अजय दासरी, जगदीश दिड्डी, अनिल पल्ली, व्यंकटेश मुंथेन, अंबादास बोगा, सतीश गुर्रम, प्रकाश कोडम, ओमप्रकाश सामल, दामोदर पासकंटी, श्रीहरी साका, ॲडव्होकेट रोहन सोमा, ॲडव्होकेट भरत आकेन, अरविंद चिन्नी, विजयकुमार गुल्लापल्ली, रमेश घाली, श्रीनिवास नल्ला, दयानंद मामडाल, श्रीनिवास साटीकोंडा, जगदीश नागमल, सागर वल्लाल, मनोहर मार्चला, तुषार जक्का, नरेश दासरी, विजय मद्दा, विनोद केंजरला, राजकुमार गुज्जर, सदानंद गुंडेटी, यादगिरी बोम्मा, ॲडव्होकेट मोहन कोरापाटी, ॲडव्होकेट राजगोमा राजगोपाल विडप, अजय बुरा, अमर सामल, श्रीधर अंबाल, अनिल सोमा, अनिल गोस्की, आनंद गोस्की, अरविंद साका, गोपाल मुडदिड्डी, नागेश कन्ना, नागेश गंजी, काशीनाथ गड्डम, गणेश गुज्जा, गणेश इराबत्ती, हनुमंतू श्रीराम, श्रीनिवास कमटम, किशोर पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष व पाच विश्वस्तांची निवड येत्या रविवारी सिद्धेश्वर पेठेतील मार्कंडे मंदिरात होणार आहे. यासाठी सभासदांना आणि समाज बांधवांना चालू हंगामातील अहवाल पोहोच करण्याचा प्रयत्न मंदिर व्यवस्थापनाकडून करण्यात आला. रविवारी होणाऱ्या बैठकीत समाजातील मंडळांकडून प्रथमतः पाच विश्वस्तांची निवड होणार आहे आणि पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या तीन वर्षासाठी अध्यक्ष या पाच विश्वस्तांकडून होणार आहे. आता प्रश्न पडला की या पाच विश्वस्तांची निवड कोण करायचं? यासाठी समाजातील ज्येष्ठांची निवड सभेमधून निवडली जाणार आहे. या निवड पंच कमिटीमध्ये कोण असणार याची चर्चा आता सुरू आहे. दरम्यान अध्यक्ष आणि कार्यकारिणीतील महत्वाची पदं असलेल्या सरचिटणीस आणि बारा कार्यकारिणीची निवड ही अध्यक्ष निवडीनंतर विश्वस्त निवडतात. उर्वरित कार्यकारिणी सदस्य निवडीनंतर आठवड्याभरात केली जाते. या निवडीत आणि अगोदरच्या निवडीत पंच, विश्वस्त आणि अध्यक्ष यांच्याकडून समाजातील सर्व स्तरातून आणि सर्व भागातून समाजाच्या कार्यकारिणीत निवड होत नव्हती. समाजाला सांगायचं की समाजात कोणी इच्छुक पुढे येत नाहीत, पण एक कानोसा घेतला असता समाजात विविध क्षेत्रात आणि सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणाऱ्यांची संख्या मोठी आहे. फक्त आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नसल्यानं ते समाजाच्या कार्यात सहभाग होत नाहीत. आताच्या कार्यकाळातील अनेक जणांनी तीन वर्षात समाजासाठी भरीव कामं केलेत. याशिवाय समाजात अनेक जण त्यांच्या नावाचा विचार झाल्यास समाज सर्वतोपरी आणि परिपूर्ण आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा:
लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.